नमस्कार मित्रांनो, Entertainment world YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची हास्यजत्रा हा सर्वांचा आवडता कार्यक्रम आहे. या शोमधील सर्वच कलाकारांवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलंय. गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रामधील अनेक कलाकारांनी शो सोडला. काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्राची हास्यजत्रामधील लोकप्रिय अभिनेता गौरव मोरे सुद्धा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमात झळकत आहे. अशातच महाराष्ट्राची हास्यजत्रामधील एका कलाकाराने त्याचा लुक बदलला असून मला आता खलनायक साकारायचा आहे अशी इच्छा प्रकट केली आहे. कोण आहे हा अभिनेता, तर जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. महाराष्ट्राची हास्यजत्रामधील अभिनेता पृथ्वीक प्रतापने सोशल मीडियावर फोटो पोस्ट करून सर्वांनाच थक्क करून सोडले. तोंडात काडी, हातात बंदूक, वाढलेले केस, डोळ्यात काजळ आणि रागीट हावभाव अशा लुकमध्ये पृथ्वीकने सर्वांचं लक्ष वेधलंय. पृथ्वीकचा हा खतरनाक लुक अल्पावधीतच सोशल मीडियावर व्हायरल झालाय. पृथ्वीकला या लुकमध्ये ओळखणंही कठीण आहे. पृथ्वीकने हा जबरदस्त लुक शेअर करून कॅप्शनमध्ये लिहिलंय की, प्रिय कास्टिंग दिग्दर्शक, मी हे जे फोटो पोस्ट केले ते तुम्ही खलनायकी भूमिकेसाठी, नकारात्मक भूमिकेसाठी, विकृत माणूस, सायको किलर, सुपारी घेणारा चोर अशा भूमिकांसाठी लुक टेस्ट म्हणून गृहीत धरावेत. अशा शब्दात पृथ्वीकने ही इच्छा प्रकट केली आहे. अशा प्रकारे भविष्यात महाराष्ट्राची हास्यजत्राच्या माध्यमातून सर्वांना हसवणारा पृथ्वीक खलनायकी भूमिकेत दिसला तर आश्चर्य वाटायला नको. पृथ्वीक सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रा सोबतच विविध सिनेमा आणि वेबसिरीजमध्ये अभिनय करताना दिसत आहे. मात्र त्याच्या या फोटोमुळे चाहत्यांनाही मोठा धक्का बसला होता. तर मित्रांनो, तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम आवडतो का? कमेंट करून नक्की कळवा.